नाशिक सह महाराष्ट्रातील मालेगाव शहरात गेल्या आठवड्यापासून सातत्यानं होणाऱ्या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात जागोजागी नाकाबंदी देखील केली होती मालेगाव शहर तसंच परिसरातील जवळपास पंधरा किलोमीटरच्या वर्तुळात पोलिसांनी मोठी गस्त देखील वाढवली होती मात्र तरी देखील कॅम्प चर्चगेटजवळील परिसरातील गवती बांगल्याच्या पाठीमागे असलेल्या एका बंद बंगल्यात या चोरट्या टोळीनं पुन्हा एकदा घरफोडी केली घटनास्थळी डॉग स्क्वॉडला देखील पाचारण करण्यात आलं होतं पुन्हा एकदा हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले या घराचे मालक तसंच कुटुंब बाहेर गावी असल्यानं आता नेमका या घरात किती ऐवज चोरीला गेला हे आता ते आल्यानंतरच समजेल कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून चोरी करण्याच्या प्रकारावरून ही गँग परराज्यातील गँग असल्याचा पोलिसांनी संशय व्यक्त केला आपल्या कॅम्प किल्ला आणि छावणी विशेषतः त्या भागामध्ये प्रथम तर गँग नंतर चड्डी गँग आपण नंतर निष्पन्न झाले की काही टोळी जे चड्डी आणि बन्यांवरती राहून स्वतःचे चेहरे झाकून घरफोडीचे प्रयत्न करत आहेत सुरुवातीला स्वप्नपूर्तीनगर विकासनगर नंतर कॉलेजेस मग एम ए जी कॉलेज असेल एम यू पी आहे ते थोडेसे अफेक्टेड होते कालही रात्री मनमाड चौकडीचे तिथे दुकानफोडीचे प्रयत्न झालेले आहेत तर त्याच्या अनुषंगाने आम्ही कॅम्प केला छावणीचे देवीचे कर्मचारी एल सी बीचे कर्मचारी आर सी पी तसेच नव्यानगर बंदोबस्तासाठी आलेले होमगार्ड यांच्यामार्फत आपण बंदोबस्त करत आहोत तसेच जे जे एरिया इफेक्ट अफेक्टेड झालेले आहेत लाईक मग स्वप्नपूर्ती नगर आहे विकास नगर आहे तर तिथल्या नागरिकांना आपण सोबत घेऊन रात्रदस्त करतो जेणेकरून असे अटेम्प पुन्हा होणार नाही आणि जरी ते, ते पुन्हा तसे काही करायला आले तर आपण त्यांना पकडू शकतो मागच्या चार दिवसापासून आपण ही ॲक्टिव्हिटी करत आहोत तरीही दोन वेळा त्यांनी केले केलेला आपण त्यांना पकडण्यात अक्षम राहिलो त्यावेळी त्याचं कारण त्यांनी बाहेरच्या एरियामध्ये घरफोडी केली तर आजच्या दिवशी आपण रात्री नाकाबंदी करणे त्याच्यानंतर आता गस्त करणे काही फिक्स पॉईंट ठेवणे आणि नागरिकांना सहभागी घेऊन त्या त्या एरियामध्ये गस्त करण्यासाठी आपण ठेवलेला आहोत तर आज आमचे प्रयत्न चालू आहेत की सदरच्या घरपोड्या थांबतील आणि लवकरात लवकर त्या आरोपी ज्या पद्धतीने एम पीमध्ये भिवंडीमध्ये मुंबईसारख्या डे बनिंग त्या संबंधित काही टोळी आहे आपल्याकडे सक्रिय असं वाटतं बरोबर आहे म्हणजे जरी हप्ताभराच्या ह्या गोष्टी झालेल्या आहेत आपल्या एरियामध्ये त्या सेम टायमाला खांदवा भागामध्ये जळगाव एरियामधून पण काही फुटेज आम्हाला लागेल की जिथे सेम यम ओ बी आणि सेम आटायर असणाऱ्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत तर असं वाटतंय की जे बाहेरचे काही टोळ्या पर्टिक्युलर एरियामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या आहेत तर आपल्याकडे काही कन्स्ट्रक्शन का लेबरर्स किंवा बाहेरून आलेले लोकं आहेत ज्यांच्यावरती आमचं सध्या तपासाच्या आमच्या लक्षात येते लोकं त्यामध्ये असतात तपास करतो तर नागरिकांमध्ये आता कुठेतरी भीतीचे नागरिकांना काय आवडत नागरिकांना असं जावं ना की भीती बाळगण्याची काही गरज नाही असं आपोआप पसरलं गेलं की त्यांच्या हातामध्ये चाकू आहे कोयते आहे तर तसं नव्हतं काही व्हिडिओमध्ये मी बघितलं तर त्यांच्या हातामध्ये छत्री होती तर ते एक पॅनिक होते दुसरं साधु वेस यांच्या ते किती फिरतायत तर असं काही नाही